येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरसाठी निघणार 867 कोटींचा जीआर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्यामध्ये पूर आणि अतिवृष्टीमुळे 6,04,000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालंय. बाधित शेतकऱ्यांचा अहवाल 2 दिवसांपूर्वी मी शासनाला पाठवला असून याचा आज किंवा उद्यापर्यंत जीआर निघेल अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
त्यामध्ये जसं मी सांगितलं 867 कोटी आणि 6,04,000 हेक्टरच्या नुकसान आहे. हे जी रॅट बघा फंड सगळे बघून आणि त्याच्या जीआर कदाचित आज संध्याकाळी निघेल.
आज रात्रीपर्यंत तहसीलदार सर्व शेतकऱ्यांच्या याद्या ऑनलाईन अपलोड करतील. त्याला शासनाची मंजुरी मिळाली की लगेच सोमवारपासून Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांची मदत थेट त्यांच्या खात्यावर मिळेल असं त्यांनी सांगितलं.
यादी एक वेळी अपलोड झाल्यानंतर आणि शासनाने ती यादीला मान्यता, ते ऑनलाईन आहे सगळं, शासनाने ऑनलाईन मान्यता दिल्यानंतर थेट त्यांचे शासनाच्या अकाउंटवरून शेतकऱ्यांच्या अकाउंटवर डीबीटी मार्फत ते पैसे जातात. त्यामुळे ई केवायसीचा जो विषय होता तो आता संपला आहे, कारण ई केवायसीची आवश्यकता नाही आहे. तो थेट जसा यादी अपलोड झाला शासनाने प्रूफ केलं, या अर्धे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये थेट जातील.
Solapur शहरातील अवंतीनगरमध्ये चाकूचा धाक दाखवून चोरी करणारे चोरटे सोलापूरच्या फौजदार चावडी पोलिसांनी पकडले. भाजपमध्ये प्रवेश केलेल्या सोलापुरातील माजी महापौर नाना काळे, दिलीप कोल्हे, सुरेश पाटील आदींनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. माजी आमदार तसंच Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने म्हणाले, कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे मी भाजपमध्ये जाणार. अतिवृष्टी तसंच महापुराच्या नुकसान भरपाईबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 31,000 कोटींचे फसवे पॅकेज जाहीर केल्याच्या निषेधार्थ खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीनं केलं सोलापुरात आंदोलन. आमदार उत्तम जानकर यांचीही उपस्थिती. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या सभागृहात आज सकाळपासून सुरू झाली विवेक घळसासी यांची नारद भक्ती सूत्र या विषयावर 3 दिवसांची व्याख्यानमाला.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
आज दिवाळीचा पहिला दिवस. सोलापुरात ठिकठिकाणी वसुबारस निमित्त करण्यात आलं गोमातेचं पूजन. शरद पवार गट काळा कुट्ट पक्ष. काळी दिवाळी साजरी करणाऱ्यांच्या राजकीय जीवनात अंधार. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षावर सडकून टीका. सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील 21,66,198 शेतकऱ्यांच्या 15,16,681.21 हेक्टरवरील बाधित पिकांच्या मदतीसाठी 1356 कोटी 30 लाख 22 हजार रुपयांची मदत वितरित करण्यास मान्यता देण्यात आल्याची मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांनी दिली माहिती. पुण्यात शरद पवार म्हणाले, महायुती सरकार शेतकऱ्यांना मोकळ्या हातानं मदत करत नाही, त्यामुळे आमच्या पक्षानं शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी यंदा काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतलाय. मनोज जरांगे यांना ना लोकशाही कळते ना संविधान. मराठा आरक्षणाची मागणी म्हणजे निवडणुकीसाठीचा एक कलमी कार्यक्रम, लक्ष्मण हाके यांचा आरोप.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Hyderabad gazetteer लागू करण्यासाठी सरकारनं काढलेल्या जीआरमुळे ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होणार नसल्याचा दावा मंत्रिमंडळाच्या ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी केला आहे. स्वदेशी बनावटीच्या तेजस MK-1A या लढाऊ विमानाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी नाशिकमध्ये दाखवला हिरवा झेंडा. हे विमान मिळाल्यानं उंचावली वायुदलाची क्षमता. सोन्याच्या दरात 24 तासात 3600 रुपयांची वाढ होऊन 1,27,700 वरून सोन्याचे दर 1,31,300 वर जाऊन पोहोचले. जीएसटीसह हेच दर 1,35,000 झालेत, तर चांदीचे दर 1,78,000, तर जीएसटीसह हे दर 1,81,000 झालेत. तुम्ही पैलवान पण मी कोल्हापूरचा, जो आडवा येईल त्याला तुडवल्याशिवाय सोडणार नाही. राजू शेट्टींचा मंत्री मुरलीधर मोहोळांवर हल्लाबोल. ओबीसींना बर्बाद करणारे, मोर्चा काढणारेच ओबीसींचे खरे शत्रू. बीडच्या ओबीसी महाएल्गार सभेवरून मनोज जरांगे यांचा हल्लाबोल.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क 9579622100.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा तिसरा टप्पा 3 नोव्हेंबरपासून सुरू होणार. ऑपरेशन सिंदूरबाबत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले, त्यांचा धर्म पाहून नाही, कर्म पाहून मारलं. गुजरात मंत्रिमंडळ विस्तार, रिवाबा जडेजा यांच्यासह 19 नव्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा गांधीनगरमध्ये संपन्न. जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना महानगरपालिकेतील कामाचं बिल मंजूर करण्यासाठी कंत्राटदारांकडून 10 लाख रुपयांची लाच घेताना जालना एसीबीकडून करण्यात आली अटक. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.